नमस्कार. तर आजच्याला मी वावरात निघाली या. पाऊस पण रिमझिम येतो या. सकाळपासूनच पाऊस चालू आहे. गाडी येऊन उभी राहिली वाटतं. सागर पण आलाय वाटतं काम करायला. सागर दाजीने तर खांद्यावर कॅरेट आणि हातात बादली भरून आणली या. डायरेक्ट भरायचं ना, काय निवड बिवड काय
हम्म. काय नाही, तोडतानाच व्यवस्थित तोडायचं.
असं ना,
हम्म. बारीक तोडायचं नाही, कवळं तोडायचं नाही.
किंवा करांडले तर तोडायचं नाही ना.
हम्म. जातं पण ते नाही करणार वगैरे.
ना ते काय म्हणतात पांढरं जे झालंय ना तसलं ते पण घ्या म्हणतात. मुसकं घातलं काय तू?
मस्त घातलंय ते कापतय.
कापतोय म्हणून का? कस काय वाटतंय तोडाय?
उकडतय.
लय मजा वाटते.
कसं वाटते का आग होती
दा दाजींना माझ्या वाटते मी गाण आहे बस.
मजा वाटते.
दाजी येताना तेवढा शर्ट आणावा. हाताला कापलेलं आहे जोरात.
इथं ना असला कंस
कोण कुठं तोडतं कोण मस्त चऱ्या धरल्यात आहे, पण आतमध्ये काय दिसत नाही.
माती नवीन भरल्यामुळे आमदा.
आता एका वावरातलं तोडून झाली कणस तोडायला ते उरागत्यात पटापटा, पण ते वाया लागत्यात म्हणजे डोक्यावर आतनं मग ते पायात पाय गुत्त्यात. तर दाजीला काम दिलं वायाचं. मामांनी तर वाट्यातच आणलं भांड पुराणा म्हणून ना.
वाढ नाही नासकी बघ,
अरे देवा देवा हो,
नासकी आत राहिली की कुठून जाते.
खराब आहे बरी,
यो इकडं.
खराब बरीच निघली हा.
हे अजून हे दाखव वावरात म्हणलं.
दहा पंधरा कॅरेट निघते ना,
दोन तीन कॅरेट तीन कॅरेट
निघते ना. काय काय खाऊन गेली हा.
खाऊन गेली.
कवळी काची बरीच निघते मामा.
कवळी लय निघतील पण ती कवळी तोडीत नाही आपण.
हा गायांना माहिती.
कवळी घ्यायची नाही, कवळी का नाही घ्यायची तर तिकडे त्यांचा फायदा नाही आणि त्याला आपला फायदा.
मग काय पाणी आहे का नाही तर विहिरीत नाही भरून आणाय कशी.
पाण्याचा आलंय गुन्हे होतं पाचशे एक बाटली म्हणतात खपती.
कुठली गुंजवणी धरण का?
कोणत्याने? आले पाणी आता त्या सहा महिन्यात येते.
त्याची मीटिंग होती ना आज,
हम्म राखात पाणी सुटते आज.
मामा मीटिंगला गेलो होता.
म्हणतात पण लोक कालवा करत्यात, ते म्हणते माझ्या कपायला, ते म्हणते माझ्या कपायला.
कोण आणणार आहे पाणी बर?
सरकार
होय
ते तुम्ही आम्ही आणायची ताकद आहे का?
नाही ना, म्हणलं सागर कधी यावं ते कॉन्ट्रॅक्ट पाणी आणायचं. होय सागर,
सागरची सेवे घेऊन जर गेला काम होतं तर
सागरला काय जेसीबीन पोकलेन घेऊन द्यावं,
ते मला पाणी बाई
द्या मला वाज प्यायचंय. दाजी जरा दोन्ही पण कामं चालल्यात, टाकायची पण खुडायची पण. गामेले नाही भरली की टाका खुडायचं चाललंय, गामेले भरली की मग दाजीला मला टाकायला लागतात या. माझं मोरं मोरं गेलं की मग लांब पडतं या, तोडायला एवढं जड जात नाही ते.
नाही नाही पडतंय.
बाहेर आला ग माझ्या ध्यान झालं होतं कणसाचं.
दिली नाही तशी.
पिशी कुठली ती मागल्या बारीने आज तेव्हा कणसच नव्हते ना.
हं होती ना त्या खालाकल्या वावरात मकाच्या त्या गायांची मका
हा ते आता.
बाजरीच्या टायमाला होती. दाजी आता हे कसं कणसा भाव का किलो?
हो, किलो.
कसं किलो
बाजार पडलाय दहा रुपयाने दिली ते.
असं झालंय का?
हम्म.
नाहीतर काही टायमाला कशी किलो जातात
वीस पंचवीस रुपयापर्यंत पण जाते.
जातात ना काय काय ठिकाणी वीस आणि पंचवीस रुपयाला कणीस असतं.
हम्म.
होय त्या कुठं असतं?
हो आहे. आहे की पुण्याला ह्याला.
पुण्याला ना.
हा.
आणि त्या खंडाळ्या घाटात
चाकणला. खंडाळ्या घाटात आहे.
वाघ जायपाशी कशी असतात,
हो हो आहेत आहेत.
बाजून भेटतात ना,
हा भाजून घेतात.
भाजून मीठ लावून मग लिंबू लावून
मीठ लावून खायला. मग काय
मसाला वामून काय काय ना,
मसाला लावून
<laughs> मसाला लावून.
कशी चव कशी असते हो तुम्ही खाल्यात होय?
कशाला आम्ही खातोय.
पण ते आपण घरची घरी खातोय नाही तर. मामाला बी जरा कटाळा आला,
पाठवा नाही माझ्या तोंडाची आग झाली.
तोंडाला कापतय ते
कापत नाही हे लागलं
कुसको काय त्याला माझ सरट्या भाव लागला का?
वरत्या
सरट्या भावच म्हणतात ना त्याला,
ते भाऊ कायला म्हणतात वरत्या म्हणतात.
नुसता सरट्या का? सागर तुला खायची ना सर कंस
चांगली चांगली करत सात आठ दहा बारा ठेवा.
ठेवले.
आणा बाहेर उपासात
हा होय आत्या, तुम्हाला बी खायला एक कंस न्या. दाजी जायचे दादा कंसासोबत
काय मला काय पोर पोरक पडलाय ते
घरी जाऊन कपडे बदलून आला, जायचं ना घरी आता.
हा आता जायचं घरी.
तिथं आलं का आणि तू
चालली गाडी ना, चला आपण गाडीच्या मागं सागर पळ जोरात.
<laughs>
वर गाडी बिडी आडी.
तर माग काय काय राहिलंय? गेली बाया कंस कंस तोडायचे तोडायचे लय दिवस गाजत होता.
इंद्र.
पाहुणा आल्या तर भेटायला. सबस्क्राईब आपलं कंच गाव
जळगाव सुपे,
जळगाव.
हो होय,
जळगाव सुपे, बारामती. राहायला आम्ही मुंबईला असतो, नवी मुंबईला.
कोकणात.
हां, वाशी.
हो.
पण आता बरेच पहिल्यापासून त्यांचा ब्लॉग आम्ही बघतोय आणि आम्हाला इच्छा झाली आज भेटावंच, कसं करून भेटायचं म्हणूनसाठी आम्ही इकडं त्यांच्या घरी आलो भेटायला.
मग काय, देवाच्या निमित्त ते दोन्ही कामं झाली.
हां, देवदर्शन झालं, त्यांचं दर्शन झालं, चांगलं झालं. बोला.
लय इच्छा होती माझी भेटायची. <laughs> हा, लय इच्छा, लय दिवसापासून इच्छा होती भेटायचं भेटायचं.
होय, <laughs>
मग म्हणलं चला ह्यांना म्हणलं गावच्यांना म्हणलं तुम्ही बी चला, त्याच्या निमित्ताने तुम्ही बी भेटताल बोलताल.
मग काय.
तुमच्याच गाव आले ना?
आ, जावे.
जाव आहे हे
होय,
हा, बहिणी बहिणी जावा जावा आम्ही बी.
सून आहे
असं आहे का?
हा, ही भाशी आहे भावाची पोरगी.
होय.
हा, तुमच्यावरच आमचं बी एकत्र सगळं.
आम्ही.
काय चाललंय banai?
आता वय कंस आहे शिजवायच्या तर या खायला. दूर तर लय झाला मांडा, जाळ मग गोड लागलाय, पण चुलीला बरान घातल्या हो वर बघू तर ठेवल्यावर हे होत या.
सगळं झालं ना कंस तोडून?
सगळी झाली सगळी. आता पाणी ठेवून घेते आदान.
तर कंस पाठवले मार्केटला आणि आता त्या मक्काची अं, कुटी करायची म्हणजे मुरघास गायांसाठी.
अजून दोन ठेवू का?
तर ही कंस आता ह्यांनी आणली ते आपल्याला घरी खायला.
आता आपण एवढी मोठी गाडी भरून दिली आखी, आणि मग आपण का नाही खायची? शेतकऱ्यांनी काय करायचंय असं
तयार करायचं,
तयार करायचं आणि जे खाली मातीत गळ वरून पडलेलं जडलेलं गोळा करायचं खायचं.
मग ते मग खायचं. <laughs>
आज उद्या आले असते तिथं या वावर याला भारत.
मायंदाने कंस खाली होती.
हा ना,
हा, म्हणजे खाली ती काय खराब पडलेली नसते, तर खाली पडलेलं बी खराब नाही, फक्त ते गळून पडलेलं असतं काय वाऱ्याने गावाराने
हा ना, पशु पक्षी प्राणी
हा काय आणि पडलेलं असतं. मग ते आपण गोळा करून आणायचं आणि ते घरी खायचं.
खाते ते. स-
पण चांगलं शेलक बघून शेतकऱ्याने खायचं नाही.
कशाने जास्त खाली होती? होय, जास्त काही नाही खाली होती.
हा
होय तुला
अहो मामा हे म्हणत होत उदानी
उदाने.
ऊद आणि होय.
हा उदे वावरात
ऊद खाला असेल, परत डुक्कर पण खात असेल.
हा
डुकर नाही, उदानीच खाल्ली असेल.
हं?
गावाचं नाव घेणार.
बस का?
आज सबस्क्रायबर पण आलं होतं माझी आणि त्यांची नाही भेट झाली.
हा आलते आलते. ती लय तरमाळली होती भेट घ्यायसाठी, पण आता मेंढरच नव्हती नाही तर.
हम्म.
हे असला काय म्हणल्यावर काय एक खाला तर माणूस दणकून कामच होईन वाटतं.
<laughs>
<laughs> या आपल्या शिंगरुबाच्या गाठात प्रत्येक ठिकाणी असं जिथं हॉटेल असेल तिथं त्या हॉटेलात कंस आहेत असत्यातच त्या हातगाड्यावर.
हा ना, राजमाची पॉईंट वर आहेत ना.
हा
वाघ जायचे तिथं.
आणि त्याच्या खाली त्या माकड असतात त्या.
हा, तेच राजमाची पॉईंटच्या खाली तिथं. आता काय पोरं झोपली तर काय जागी इथं. आता मग काय सकाळ द्यायला लागते ना.
हा आता आपण म्हणजे म्हणत होती, पण आता स्वयंपाक उरकस्तवर झाला टाइम.
माहित होती ना मागाशी. हा
आणि मग असं वाटतं सकाळी बी शिजवू की तसं, पण खाऊच वाटल्यात ना आता.
हा ना, काय लिंबू बिंबू आहे का?
मग दिवसभर तोडलेले म्हणल्या हाय लिंबू पण.
मागल ती बाजरी या टायमाला बाजून खाली होती, आज अं, शिजून खायचं चाललंय.
ते म्हणत होत्या लय दिवस नाही यायचं यायचं तिकडूनच चाललं होतं वाटतं कोकणात.
हा.
पण ते तुम्ही गावाचं नाही म्हणून खरं <laughs> येत नव्हतो.
<laughs> आपण स्थलांतर करतो त्यामुळे लोकाला भेटणं शक्य होत नाही.
मग काय,
हा, काही टायमाला आपला वाडा निघून जातो आणि मग तिथं लोक येते तिथं.
अहो आता त्यांचं इथं आल्यावर एवढं जे फोन आला त्यांना, आणि बरेच जण बरं मी पण बोलली, व्हिडिओ कॉल करीत होते ना,
हा ना. होय, त्यांच्यातलं पाहुणं रावलं पण बघते रे माणूस.
ते म्हणायचे आमच्या आईची इच्छा पूर्ण झाली.
होय.
आणि त्यांना म्हणजे असं कधीतरी सारख्याच म्हणायचे वाटतं.
लय.
आणि पोरांना म्हणजे ते व्हिडिओ बघितल्याशिवाय जेवायचं नाही.
हम्म.
आणि कोणी जर बातम्या बितम्या लावल्या असल्या तर त्या बातम्या बंद करायच्या, रिमोट दडवून ठेवायचा आपलं लावून, आणि मग जेव्हा आपलं संपन तेव्हा ते रिमोट बाहेर काढायचा.
हम्म. हा हा, अशी माहित होती ना.
हा येते दाजी नाही आला अजून, दाजीला आता आल्या जेवण तर दाजी येस्तोवर म्हणलं शिजून बी वाट्या, म्हणजे आल्या आल्या दाजींना बी तेवढाच परसाद गावन कंसाचा.
हम्म. कोकणातले कसं लय चवीला भारी गरबा नाही.
हो पोपट खात्यात भरती लय पोपट लावली एकदा आहे ना मी मका आपल्या इथनं एक कधीच नेलं होतं.
आपण अं, हा, आपण आणू पाहिजे इथं खाल्लेली आठवण आहे ना.
हा हाय इकत आणली होती वाटते.
मग हा, मक्काची कणस, वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा.
हो मस्त आहे,
हा ना.
मस्त शिजते.
हम्म.
वहिनी
हा काय हो दाजी?
काय करते?
गाडीचा आवाज येतोय का बा नाही?
हा मग चालली
चालली गाडी कोल्हापूरला. कोल्हापूर इकडे आहे.
इकडं होय.
हा,
खरं का नाटक
खरंच बा काय.
साताऱ्याच्या पुढे आहे ना कोल्हापूर?
हा मग बरोबर की.
हा मग सातारा का इकडे होय?
मग पुन्हा काय
इकडे आहे ना असा
तिकडे बारामती.
बारामतीच्या साईडला आहे ना असा या ह्या बघलेला.
बाना काय फिरली का नाही रे?
नाही फिरले बाय, काय माहिती कुठे आता आपण तिथं
बाणाला बाळू मामाला घेऊन जायचे. कधी येऊ येतोय काय माहिती.
जायचंय, पण काय देव नेन तेव्हा जायचं.
हम्म, कोल्हापूरच्या पुढे बाळू.
म्हणजे देव देव हाक मारेन ना तेव्हा जायचं.
हम्म. गारगोटी गाडी धरायला लागेल.
गारगोटी ना का आता देव बोलवीनच की दर्शनाला त्याच्या.
हा. हम्म.
पोरं पण आले वाटत उठ उठ
आल्या तर दोन तीन.
कशाला?
कंस शिजत आली मग.
हा ना, शिजली तर काय आता उकाळते ते चांगले खा खा मस्त शिजले.
मस्त लय पूर्ण शिजली, चांगली शिजली.
हा लय भारी शिजले ते.
द्या इकडं दांड्यावाले मला दे जा. दे.
दादा की बाय खाली उतर की.
बिराजी पण बुक केलाय वाटत चांगला आता इकडं सुलानी आणि बाणाने दोघी जणींनी मस्तपैकी मक्काची कणसं शिजवून घेतली.
हवा ना भरायला काय नाही. आ उतरू खाली
नाही बाजू.
ते पा इकडे मागं सरून बस.
उतर. कुठे बसते?
नाही माझं परातीत काढायला लागते.
हात वर नका अजून जरा मग मला बोल.
पैशाने घाल बाजू.
मस्तपैकी कणसं शिजवले बाणाय.
हवा ना
दे टाकून दे.
कर बर.
लयच गरम आहे ना
बसतय.
होय, लिंब लय सडले.
आ
नको, मगाशी बघितलं.
कोणी कोण सोबत
कणसं, लय जोरात येतात.
हवा ना बासत्यात आहे ना बरं.
पोरं अगदी डोळं चोळत काय काय उठत आले उठून आले.
नाही कुणी नव्हतं झोपलं, बाकी झोपली ती झोपल्यात खुशाल.
हा, अभ्यास करत होते.
ही बसली होती अभ्यास करीत.
हा ना.
ज्यांचा उरागला ती झोपली, ज्यांचा नाही उरागला ती
बघू उचलं ते बाजूला आणि घ्या इकडे मीठ टाका.
बापू इकडे.
इकडं मीना पण आली या,
टाकली मी दाजी.
मग द्या मग चला.
बिराजी
तुम्हाला हे पाहिजे का?
बारीकच मला थोडं छोटं द्या.
काकू,
हे होय
द्या इकडे.
इकडं पृथ्वीराज
हाय दाजीला हे पाहिजे कधी
भवानी जोरात आहे.
धरा.
धरायला वाटत.
हो धरायला मीठ लावलं की बाई मागाशी ते टाक.
मीठ लावलं.
लिंबू बनावे काय?
लिंबू आहे बा मागा तर लिंबू कुठे आणलेले बाई, कुठं टाकली?
खायचं का?
खायचं तर काय दरम्यान तुला पुरती कुठे म्हणलं.
दे. बारकच ते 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 बरोबर आहे.
हम्म बाळा धर तुला पुरती धर का तुला.
काकू पण आज इकडं आली होती आमच्याकडं जरा बोलायला. मला जरा मीठ लावल्यावर चवी ती चांगल्या.
हा ते आता पाण्यातलं मीठ पाण्यात गेलं.
मी ना ते आडायला
कस काय वात्या?
चांगलं झाले.
तर आता आम्ही कंस खातोय, कंस खायला या. कसं काय बिराजी कणीस?
एक नंबर.
पर दोन्ही हाताने खायला लागते ना.
असं एकमेव आहे.
हा
दुसरं आपण प्रत्येक काही पण एका हाताने खाऊ शकतो, पण ह्याला दोनच हात लावायला लागते.
हा
नाही हात लावा तर तोंडा फटका बसतोय गरम गरम.
असं होते. एकच नंबर कसं आहे होय बाबा.
आहे आहे. मीठ लावल्यावर चांगलं चव देते.
मीठ लावलेलं चव मारते.
हा.
हम्म बसतंय.
मम्मी ते बोललो.
मला नकोय.
जावा झोपाय पण ज्यांचं उरावलं त्यांनी.
banai कसं काय कणीस शिजलंय? चल हा पूर्ण गती ना.
अगदी पूर्णागतच आहे. हा भाजतंय बी बरं.
मग तुला कसं काय लागतंय कणीस खायला?
चांगलं लागतंय.
लागतंय ना चांगलं?